पुणे शहरातील सर्वात पॉश पाच ठिकाणे. मित्रांनो, पुणे हे शहर Maharashtra तील मुंबईनंतर सर्वात मोठे महानगर म्हणून ओळखले जाते, जे विद्येचे माहेरघर आणि Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी म्हणूनही प्रसिद्ध आहे, जे भारतातील सहाव्या क्रमांकाचे आणि Maharashtra तील दुसरे सर्वात मोठे शहर आहे. पुणे हे शहर खास करून उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. अनेकदा भारतातील सर्वात राहण्यायोग्य शहर म्हणूनही पुणे शहराकडे पाहिले जाते. पुणे शहरामध्ये कित्येक अशी ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी उच्च राहणीमान, सुयोग्य व्यवस्थापन आणि वेगवेगळ्या सुखसुविधा आहेत, ज्यामुळे अशा ठिकाणी येण्यासाठी अनेक लोकांची लगबग असते. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात पॉश पाच ठिकाणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, कोथरूड. मित्रांनो, पुणे शहरातील कोथरूड हे ठिकाण राहण्यासाठी अतिशय पॉश ठिकाण समजले जाते. नुकतेच आशिया खंडातील सर्वात वेगाने विकसित होणारे उपनगर म्हणून कोथरूडची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंद करण्यात आली आहे. कोथरूड हे ठिकाण पुण्याच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये स्थित आहे, जिथे गेले काही वर्षात रिअल इस्टेटमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. इथे काही रहिवासी मालमत्ता आणि व्यावसायिक इमारती देखील आहेत. सुविकसित सामाजिक आणि नागरी पायाभूत सुविधांमुळे कोथरूड इतर सर्वांपेक्षा जास्त मागणी असलेले निवासी ठिकाण बनते. या ठिकाणी असणाऱ्या I T कंपन्या आणि सुप्रसिद्ध महाविद्यालयांमुळे कोथरूड हे ठिकाण व्यावसायिक लोकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी पसंतीचे ठिकाण बनले आहे. नंबर चार, बोट क्लब रोड. पुणे शहराच्या पूर्वेला असलेले बोट क्लब रोड हे ठिकाण पुण्यातील आकर्षक आणि पॉश ठिकाणांपैकी एक आहे, जिथे सर्वत्र अल्ट्रा लक्झरी हाऊसिंग विला आणि बंगले पाहायला मिळतात, ज्यामुळे या ठिकाणाला रॉयल कॅनट बोट क्लब म्हणूनही ओळखले जाते. हे ठिकाण पुणे मुंबई महामार्गाबरोबर शहराच्या इतर भागांशी उत्तम प्रकारे जोडलेले आहे आणि त्याच्या वाढीचे हे मुख्य कारण आहे. बोट क्लब रोड हे ठिकाण पुण्यातील लक्झरी क्षेत्रांपैकी एक आहे, जे रेल्वे स्टेशन आणि विमानतळ जवळ असल्याने इथून प्रवास करणे खूप सोपे होते. तसेच या ठिकाणी आपल्याला malls, food stall, market place इत्यादींसारखी अनेक मनोरंजक पर्याय असल्याने बोट क्लब रोड अतिशय चैतन्यशील आणि सक्रिय ठिकाण आहे. नंबर तीन, कोरेगाव पार्क. कोरेगाव पार्क हे पुण्यातील सर्वात पॉश एरियांपैकी एक आहे, जे संपूर्णतः हिरवेगार सौंदर्यासाठी आणि स्वच्छतेसाठी प्रसिद्ध आहे, जे व्यावसायिक आस्थापना आणि हिरवाईने नटलेल्या लक्झरी विलासाठी ओळखले जाते. कोरेगाव पार्क हे केवळ निवासी कारणांसाठी एक प्रतिष्ठित ठिकाण नाही, तर व्यावसायिक ठिकाणांसाठीही ओळखले जाते. या परिसरात तरुणांना आकर्षित करणारी अनेक रेस्टॉरंट आणि पब आहेत. जर तुम्ही कोरेगाव पार्कला जाण्याचा विचार करत असाल तर तेथील सुनियोजित रस्ते अतिशय सुंदर आहेत. आगाखान पुलावरून शहराच्या मध्य भागापर्यंत जाता येते. इथून सहा किलोमीटर अंतरावर एअरपोर्ट आणि तीन किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन आहे.
त्यामुळे इथून प्रवास करणे खूप सोपे होते. नंबर दोन, शिवाजीनगर. मित्रांनो, शिवाजीनगर हे पुण्यातील एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी अनेक महत्त्वाची सरकारी कार्यालये, शहर न्यायालये आणि शैक्षणिक संस्था आहेत. त्यामुळे हे ठिकाण पुण्यातील सर्वात श्रीमंत आणि पॉश ठिकाण म्हणूनही ओळखले जाते. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकांनी इथे घरे बांधण्यासाठी जमीन खरेदी केल्याने या जागेला लोकप्रियता मिळालेली आहे. घरांच्या वाढत्या मागणीमुळे हे ठिकाण पुण्यातील एक पॉश ठिकाण बनले आहे. या ठिकाणी पुढील काही वर्षात जमिनींच्या किमती आणखी वाढण्याची अपेक्षा असल्याने इथे रिअल इस्टेट तेजीत येण्याची खूप शक्यता आहे. शिवाजीनगरमध्ये आपल्याला दर्शन संग्रहालय, नीलकंठ ईश्वर मंदिर, ओहेल डेव्हिड सिनेगॉग, आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय अशी अनेक ठिकाणे पाहायला मिळतात. नंबर एक, न्यू कल्याणी नगर. न्यू कल्याणी नगर हे ठिकाण कल्याणी नगरचाच एक भाग आहे, जिथे मोठी निवासी आणि व्यावसायिक वाढ होत आहे. पुणे शहरात नव्याने येणाऱ्या व्यक्तींसाठी कल्याणी नगर हे एक सर्वोत्तम ठिकाण मानले जाते. न्यू कल्याणी नगर हे पुणे शहरातील इतर प्रसिद्ध ठिकाणी जाण्यायोग्य आहे, जे पुण्यात राहण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक मानले जाते, जिथून विमानतळ आणि रेल्वे स्टेशन अगदी जवळ आहे. तसेच हे ठिकाण एक I T hub असल्याने याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आणि कुटुंबासाठी पुण्यात राहण्यासाठी ते एक सर्वोत्तम ठिकाण बनले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला अपार्टमेंट आणि लक्झरी घरे देखील मिळू शकतात. पुण्यातील इतर लोकप्रिय ठिकाणांबरोबर इथे अनेक रेस्टॉरंट, पब आणि मॉल्स असल्यामुळे या भागात खूप गर्दी असते. न्यू कल्याणी नगरमध्ये आपल्याला आगा खान पॅलेस, जॉगर्स पार्क, राष्ट्रीय युद्ध संग्रहालय, ट्रम्प टॉवर, मॅरीगोल्ड मल्टिप्लेक्स अशी अनेक ठिकाणे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात पॉश पाच ठिकाणांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पुण्याच्या कोणत्या भागात राहता आणि तुमच्या भागात काय फेमस आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.